नमस्कार शेतकरी बंधूंनो सर्वांना. हे बघा, तूर शेतामध्ये पेरली होती, पण पावसानं भरपूर असं पाणी पाणी केल्यामुळं काही तूर गेलेली आहे. तरी मी त्याला हे बघा रोटर चालू केलो आहे रोटर मारायला. तरी आता ह्या ठिकाणी आपल्याला हरभरा पेरायचा आहे, हरभरा. हे बघा, तरी चालू केलेलं आहे आपण काम. इथं भरपूर असं काही हे झालेलं आहे, तरी रोटर मारणं आपलं चालू आहे. तूर उमळल्यामुळं तूर काढत आहे आम्ही. जास्ती प्रमाणामध्ये उमळून गेली आहे, तरी त्या ठिकाणी आता आपल्याला हरभरा टाकायचा आहे. तरी आज सुरुवात केलेली आहे, दोन तीन आवडाची तूर काढायची आहे आज. तरी कसा वाटला व्हिडिओ सर्वांनी लाईक कमेंट करायला विसरू नका. बघा शेतकरी कसा उभा टाकलेला आहे, खांद्यावर गमजा बिमजा टाकून ठेव का कसं बघत आहेत. आणि हे बघा ट्रॅक्टर कसं येत आहे. क्वांटिटी क्वालिटी एक नंबर. हो का? चला, कसा वाटला व्हिडिओ काय नाही कमेंट करून सांगा सर्वांनी. कमेंट करायला विसरू नका. बघा ड्रायव्हरचं कसं फिरून आहे ट्रॅक्टर, कसा मारतोय रोटर कसं नाही बघा. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.